नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महायुतीचे सरकार हिंदुत्वाचा गाजावाजा करत आहे, परंतु महायुती सरकारने राज्यातील देवस्थानच्या जमिनी भूमाफियांच्या घशात घातल्या आहेत. सरकारला पाठिंबा दिलेले लोकप्रतिनिधी या देवस्थान जमिनी घोटाळ्यात सामील आहेत. सरकार अशा घोटाळेबाजांना पाठीशी घालत आहे. देवस्थान जमिनींचे प्रश्न सोडवताना सरकार भूमाफियांचे हितसंबंध जोपासत आहे. यावरून महायुती सरकारचे हिंदुत्व बेगडी असल्याचे सिद्ध होत आहे, अशा शब्दात विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनाला जाण्याआधी सरकारने देवस्थान जमिनी भूमाफियांच्या विळख्यातून मुक्त कराव्यात. आजपर्यंत किती देवस्थान जमिनी संबंधित देवस्थानाला परत मिळवून दिल्या याबाबतचा लेखाजोखा सरकारने मांडावा, अशी मागणी वडेट्टीवार यांनी सरकारकडे केली आहे. तसेच वडेट्टीवार म्हणाले की सरकारमधले मंत्री अयोध्येला जाऊन प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेणार आहेत, परंतु दिव्याखाली अंधार अशी सरकारची अवस्था आहे. एकीकडे हिंदुत्वाचा गाजावाजा करायचा आणि दुसरीकडे मात्र देवस्थानच्या जमिनी गिळणाऱ्यांना अभय द्यायचे, असे सरकारचे दुटप्पी धोरण आहे. ज्या सरकारला हिंदूंच्या देवस्थानच्या जमिनींचे संरक्षण करता येत नाही, त्या सरकारने हिंदुत्वाच्या गप्पा मारू नयेत, असे खडे बोल वडेट्टीवार यांनी सरकारला सुनावले आहेत. एवढंच नाही तर सामाजिक एवढंच नाही तर सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून ज्या दानशूर व्यक्तींनी आपल्या जमिनी देवस्थानाला दिल्या त्यांची नोंद तहसील कार्यालयात असते. याबाबतचा आढावा महसूल मंत्री, अपर मुख्य सचिव, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच मंत्रालयातील सहसचिव, उपसचिव यांनी घेतला पाहिजे. परंतु सनदी अधिकाऱ्यांवर सरकारचा वचक राहिला नसल्याने असा कोणताही आढावा घेतला जात नाही. उदात्त हेतूने दानशूर व्यक्तींनी देवस्थानाला जमिनी दिल्या, परंतु या जमिनींचे बेकायदा हस्तांतरण होत असताना सरकार मात्र डोळे झाकून बसले आहे. देवस्थान जमिनींबाबतच्या शासन निर्णयाची राज्य शासन अंमलबजावणी करताना दिसत नाही. त्यामुळे या सरकारला हिंदुत्वाचा गाजावाजा करण्याचा अधिकार नाही, अशी खरमरीत टीका वडेट्टीवार यांनी सरकारवर केली आहे.